Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासनानंतर तुकाराम बाबांचे आंदोलन स्थगित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देणार, 15 दिवसात महत्त्वपूर्ण बैठक घेणार. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या भावनेची शासन कदर करते. या युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगलीतील स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती मिळताच सर्व नियम बाजूला ठेवत आपण भेटीस आलो आहोत. तुकाराम बाबा व शिष्टमंडळाची लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देऊ, तसेच येत्या 15 दिवसात या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडेल, अशी ग्वाही राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासन व ग्वाही दिल्यानंतर त्यांच्याच हस्ते हबप तुकाराम बाबा यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी बालाजी चाकूरकर, प्रशांत कांबळे यांच्यासह नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष निलेश वसावे, रायगडचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश पवार, अकोल्याचे जिल्हाध्यक्ष पवन भड, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष शरद कांबळे, गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष दशरथ कोवे, हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष भगवा कबाडी, चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष राहुल निमजे, वाशिमचे जिल्हाध्यक्ष नितीन चगदळ, नाशिकचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सुनील उकरडे, सांगलीचे जिल्हाध्यक्ष तन्वीर पिंजारी, पुण्याचे जिल्हाध्यक्ष विवेक मोरे, लातूरचे निलेश कांबळे, अमरावतीचे भारती जाधव, साताऱ्याचे सूरज सर, परभणीचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग मोरे, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष दीपक येडे, संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष बळवंत हुड, बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष मंगेश भगत, नांदेडचे जिल्हाध्यक्ष संतोष तेलंग, बीडचे जिल्हाध्यक्ष सोपान संत, जालन्याचे जिल्हाध्यक्ष विश्वजित फुपाटे आदी उपस्थित होते. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी सांगलीच्या कृष्णामाई घाटावर हबप तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू करण्यात आले होते. आंदोलनात हजारो प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. पाचव्या दिवशीही आंदोलन सुरूच होते. मंत्री उदय सामंत यांनी भेट दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी पुढील दिशा निश्चित करून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याचे जाहीर केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.